दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही काका. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत देत नाही कोणी. म्हणून दारू पिऊन या शरीराचं मातेरे होतं. दारू पिऊ नका, व्यसन करू नका. मी तळमळीने सांगतो, एक वाक्य बोलतो, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पे होंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. म्हणून दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा, या माय माऊलीचा विचार करा. उभं आयुष्य संसाराकरता, प्रपंच करता हाडाची काडं करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. थोडा आवाज द्या. फार काबाड कष्ट करते ती आई. साहेब मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, एवढी भयावह परिस्थिती बरं का सोबदार. आज तरुण तरुण मुलं दारूच्या आहारी गेलेत महाराज, व्यसनाच्या आहारी गेले. कीर्तन लय ऐकले, आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे, बदल झालं पाहिजे. म्हणून सगळ्यांना मी तळमळीनं विनंती करतो, पोटतिडकीनं दारू पिऊ नका, व्यसन करू नका. लय दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं वर्ष श्राद्ध करता समोर येऊन जर कीर्तनाला बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल. मंडळी दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी यांचा विचार करा. उभं आयुष्य आपल्या संसार करता, आपला प्रपंच करता एक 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 पैसा जमा करते. रात्रीचा भात उरला, माझ्या आईने फेकून नाही दिला, तव्यावरती गरम केला आणि तसंच परतून खाल्ला. फार गरिबी चुसली माय. लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा, दारू ड्रिंक करू नका. तरुण मुलांना माझी विनंती, मी धर्माचा भव्य नात्याने सांगतो, ड्रिंक करून गाड्या चालू नका, व्यसन करू नका. कारण तरुण मुलांना मी भव्य नात्याने सांगतो, एक लाखातलं वाक्य सांगतो, दारू प्यायला हिंमत लागत नाही, व्यसन करायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. आणि दोन, जन्म देणाऱ्या आई बापाची सेवा करा. तुम्ही सगळे रडाल आता जाता जाता. आई काय असते सांगू का? ज्याला हात नाही त्याला विचारू हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारू पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात नाही जाऊन द्या, आणि ज्याच्या बाप जीवनातनं बाप निघून जाऊन द्या त्यांना विचारा आई बापाचं दुःख काय. आज या पवार परिवाराला विचारा आई काय असते. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पावसाची रिमझिम, आई जगांचा कडकडाट. आई असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही.
हम्म.
आज त्यांना विचारा काय केल्याने आई मिळेल. म्हटले महाराज, ज्यावेळेस मी घरामध्ये बसलो तो फेटा बांधत होतो, दोन्ही मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. साहेब ढसढसा रडू लागले. मला म्हणले महाराज, बाईने सगळं काही दिलं हो, इथं आलो आम्ही, फार गरिबी सोसली सुरुवातीला, आज सगळे सुखात समाधानात चांगले दिवस आले, सगळं सोन्याहून पिवळं झालं, पण त्या देवाने आमची आईच आमच्या जीवनातनं घेऊन गेले. काय चुकलंय पांडुरंगा? आमच्यातलं आयुष्य चारही मुलाच्या जीवनातलं कमी केलं असतं तरी चाललं असतं देवा पांडुरंगा, पण एवढ्या सोन्यासारख्या आईला आमच्या घेऊन जायला पाहिजे नव्हतं देवा पांडुरंगा. देवा, अशी आई आम्हाला जन्मजन्मी मिळावी हीच हात जोडून तळमळीने प्रार्थना आहे देवा. आईच्या फोटोकडे जरी पाहिलं तर पोटात तुटल्या जातं, ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. आज एवढा प्रेमळ स्वभाव त्या आईचा. वडिलाचं छत्र गेलं जीवनातनं, मनोज साहेब आईचं छत्र गेलं त्यांच्या जीवनातनं. मनोज दादा, विजय दादा, संदीप दादा, प्रदीप दादा, या चारही मुलाला विचारा असते, त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी रडेल तसं. देवाने सगळं काही दिलं, आज शून्यातून विश्व निर्माण केलं, पण देवाने आमची आई आमच्या जीवनातनं घेऊन गेला असतो पांडुरंग परमात्मा. एक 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 पैसा जमा केला, काबाड कष्ट केले, राब राब कष्ट करून आज चांगले दिवस आले आणि ती आई आमच्या जीवनातनं निघून गेली. आईचा एवढा प्रेमळ स्वभाव, एवढा गोड स्वभाव, आज हा समाज पाहिल्यानंतर सुद्धा आईच्या कार्याची पोच पावती आज देवाच्या चरणी निलीन होते दादा. आज एवढा समाज या परिवाराकरता लांबून लांबून पाहुणे मंडळी, नातेवाईक मंडळी लांबून लांबून आल्यात.